कॅलरीज कन्झम्पशन कमी असतं. म्हणजे मदरला जी रिक्वायर्ड, आता आपण जेव्हा लॅक्टेटिंग मदर असते तेव्हा तिचं ऍक्च्युली डाएट आपल्याला फाईव्ह हंड्रेड कॅलरीजने एक्स्ट्रा द्यावं लागतं आपल्याला. पण अ, अशा केसेसमध्ये आपलं काय होतं, काही काही मदर्स कमी घेतात, इंटेक कमी घेतात. सो त्याच्यामध्ये त्यांना विकनेस वाटणं किंवा सप्लायवर थोडासा परिणाम होणं, फिडिंग केल्यानंतर थोडं एक्झॉस्टेड होणं, किंवा फिडिंग करणं, Breastfeeding करणं is like a exercise असतं, एक टाईपचा एक्सरसाइज येतो. सो ते केल्यानंतर मदर्सला थोडंसं गिडी गिडीनेस म्हणजे चक्कर येण्यासारखं फील होणं किंवा विकनेस होणं, टायर्डनेस होणं, अ, हे सगळे सिमटम्स त्यांना येऊ शकतात. अ, आणि डे बाय डे तुम्हाला व्हॉल्यूममध्ये पण थोडासा कमीपणा जाणवतो की व्हॉल्यूम थोडंसं कमी होत चाललंय, सप्रेशनमध्ये थोडासा फरक पडतो. अँड इरिटेबिलिटी वाढते. मीन्स स्ट्रेस, जो स्ट्रेस होल्डिंग फॅक्टर असतो, म्हणजे आपल्याला स्ट्रेस तेवढा सहन होत नाही. म्हणजे अ, जे काही आहे का स्ट्रेसचे रिलेटेड फॅक्टर्स, की आपल्याला बऱ्याच जणांचं कसं असतं, स्ट्रेंथ चांगली असेल तर then stress तेवढाच हँडल करायची तेवढी ताकद असते. पण ज्यांचे ओरल इंटेकच, फूड इंटेकच कमी असेल अशा लोकांमध्ये तो थोडासा कमी असतो. लॅक्टेटिंग पॅरेंटसाठी असं म्हटलं तर सगळेच विटॅमिन्स नेसेसरी आहेत, सगळेच न्यूट्रिएंट्स नेसेसरी आहेत. लाईक प्रोटीनची रिक्वायरमेंट थोडी जास्ती असते, कारण प्रोटीन डाएट हा बे बेबीच्या ग्रोथसाठी फार रिक्वायर्ड असतो. आणि मदरच्या पण पोस्ट डिलिव्हरीचे जे काही आहेत, म्हणजे पोस्ट डिलिव्हरी जो मदरमध्ये जो लॉस होतो, हेल्थ लॉस, सो तो सुद्धा भरून काढण्यासाठी प्रोटीन इंटेक थोडा जास्ती असला पाहिजे. म्हणून आपण सांगतो की हाय प्रोटीन डाएट मदरने रिसीव्ह केला पाहिजे. हाय प्रोटीन डाएट जर म्हटलं तर तो ॲनिमल प्रोडक्ट्स मोस्टली आपण म्हणतो. सो ॲनिमल प्रोडक्ट्स मधून आपल्याला most of the animal products हे फर्स्ट क्लास प्रोटीन मध्ये येतात. सो मदरने ट्राय करायचं की हे first class protein that is animal product जास्त घेतले गेले पाहिजे. दूध आणि दुधाचे पदार्थ, नॉनव्हेजमध्ये चिकन, मटन अशा गोष्टी, अंडी या गोष्टी घेतल्या गेल्या पाहिजे. ज्या मदर व्हेजिटेरियन आहेत त्या मदरने सोयाबीन, पल्सेस, दाल या प्रकारात त्याचा वापर जास्त केला पाहिजे. दूध, दुधाचे पदार्थ या गोष्टी थोड्या जास्त प्रमाणात घेतल्या गेल्या पाहिजे. दुसरा असतो महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स की कॅल्शियम. मदरचं कॅल्शियम तिच्या स्टोअरमधून बेबीच्या दुधामध्ये, बेबीसाठी दुधामध्ये उतरत असतं. सो मदरला थोडी त्याची डेफिशियन्सी जाणवते, म्हणजे बॅकएक होत असतो, थोडंसं बोन पेन होत असतो. सो त्यावेळी मदरने थोडंसं मिल्क मिल्क इंटेक ज्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं अशा गोष्टींचं डाएटमध्ये राहिलं पाहिजे. तिसरी महत्वाचं आयर्न, म्हणजे आयर्न मोस्टली काय होतं आफ्टर डिलिव्हरी किंवा ड्युरिंग डिलिव्हरी थोडा ब्लड लॉस मदरमध्ये जास्त होतो. काही मदर्समध्ये तो जरा जास्ती प्रमाणात होतो, काही मदर्समध्ये नॉर्मल असला तरी त्याच्यामध्ये आयर्न डेफिशियन्सी मदरला असते. सो आयर्न रिच डाएट घेणं पण मदरने गरजेचं आहे. या सगळ्यामध्ये आपण प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम हे सगळं सांगत असलो तरी सुद्धा बाकीचे पण सगळेच फॅक्टर्स, इम्युन फॅक्टर्स हे नेसेसरी असतात. त्याच्यासाठी मदरने कंपल्सरी बॅलन्स डाएट आपण जे म्हणतो, म्हणजे इन्क्लुडिंग चपाती, भाजी, भात, वरण, नॉनव्हेजमध्ये काही गोष्टी, नॉनव्हेजच्या भाज्या किंवा नॉनव्हेजचे सूप, त्याच्यानंतर मिल्क मिल्क प्रोडक्ट्स हे सगळं त्याच्याबरोबर फ्रुट्सही घेतले गेले पाहिजे, ज्याच्यामधून फायबर इंटेक पण मदरचा वाढतो. शिवाय विटॅमिनचा सोर्स तो चांगल्या प्रमाणात असतो, त्यामुळे त्याचाही कन्झम्पशन चांगल्या प्रकारात घेतलं गेलं पाहिजे. याबरोबर वॉटर, जे आपल्याला असं वाटतं की वॉटर म्हणजे काही नाही, पण वॉटरमध्ये सगळ्यात जे काही आपल्या बॉडीला न्यूट्रिशन देणारे फॅक्टर असतात तो असतो. त्यामुळे वॉटर कन्झम्पशन पण आपण विसरलं नाही पाहिजे की वॉटर आपल्याला जी रिक्वायर्ड क्वांटिटी आहे टू टू थ्री लिटर त्याप्रमाणे ते घेता आलं पाहिजे, ते घेतलं गेलं पाहिजे. सो हे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आता जसं सांगितलं तसं जसं कॅल्शियम प्रोटीन इंटेक थोडा महत्वाचा आहे. सो कॅल्शियम आणि प्रोटीनचा इंटेक ज्याच्यामध्ये रिच असतो, जसं दूध, दुधाचे पदार्थ. प्रोटीन इंटेक जर म्हटला तर प्रोटीन इंटेकमध्ये नॉनव्हेजचं प्रमाण थोडंसं चांगलं असणं फार गरजेचं आहे. सो नॉनव्हेज एक आपला ॲडिशनल त्याच्यामध्ये असलं पाहिजे. ज्या मदर नाही घेऊ शकत त्या मदर्सने जेवणात सकाळ संध्याकाळ डाळ असली पाहिजे. म्हणजे वरण जे म्हणतो आपण ते मिक्स डाळीचं किंवा मूग डाळीचं प्रेफरेबली ते असलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि सोयाबीन, सोया सोयाचा जो काही फॉर्मेशन तुम्हाला सोया चंक असतील किंवा सोयाबीनची रिलेटेड आपल्याला काही गोष्टी ज्या घेता येत असतील त्या गोष्टी घेऊ शकतात. त्याचबरोबर दुधा दूध वाढवण्यासाठी म्हणून जर असं म्हटलं तर त्याबरोबर फेनुग्रिकचे सीड्स त्याचे काही जण लाडूमध्ये टाकून किंवा मग त्याचे कॅप्सूलही मिळतात किंवा भिजवूनही रात्री त्याचे दाणे आपण सकाळी घेऊ शकतो. याचबरोबर नट्स म्हणजे आपले अल्मंड, जे काही वॉलनट, अल्मंड, ब्लॅक करंट म्हणजे ज्याच्या ज्याला काळे मनुके आपण म्हणतो, बदाम, या सगळ्या गोष्टी पण त्याबरोबर पॅरलली घेतल्या गेल्या पाहिजे. अक्रोड वगैरे जे आपल्याला ॲज अ अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात. ज्याचा फायदा असा होतो की मदरला स्ट्रेस जो राहतो ड्युरिंग डिलिव्हरी किंवा आफ्टर डिलिव्हरी फिडिंग टाइममध्ये जे काही मदरचं चालू असतं फिडिंग, सो त्या फिडिंगमध्ये मदरला हेल्प होते. या सगळ्या स्ट्रेस रिलिव्हिंग फॅक्टर म्हणून, अँटीऑक्सिडंट म्हणून ते ऍक्ट करतं. सो ह्या गोष्टी पण मदरने घेतल्या गेल्या पाहिजे. इन जनरल असं म्हणता येईल की बॅलन्स डाएट मदरने कधी पण घ्यावा, सगळ्याच गोष्टींचं इन्क्लुड. कारण काही काही गोष्टींचं असं वाटतं लोकांना की ह्या गोष्टी किती अशा काही फारशा नेसेसरी नसतील. म्हणजे balance diet in the sense ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स जे बॉडीच्या आपल्या वेटनुसार रिक्वायरमेंट्स असतात त्याच्यानुसार त्या प्रमाणात घेतलं जाणं म्हणजेच आपलं महाराष्ट्रीयन फूड आपण जे म्हणतो की ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण ताटामध्ये असतात, ताकापासून सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी घेतल्या गेल्या पाहिजेत. याच्यामध्ये असं होतं की ताक घेतलं तर बाळाला सर्दी खोकला होईल असं काही काहींचा एक गैरसमज असतो सर, तर तसं काही नसतं. तुम्ही ताकाची बनवण्याची पद्धत आणि दही कधी लावलं गेलं याच्यावर पण त्या गोष्टी मॅटर करतात. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी रेस्ट्रिक्ट न करता आयडियली सगळ्या गोष्टी खाल्ल्या गेल्या पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला काही ना काहीतरी न्यूट्रिएंट देत असते ज्या गरजेच्या असतात. सो महाराष्ट्रीयन फूड जे बॅलन्स डाएट म्हणतो आपण ते त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग असतं. सो त्याप्रमाणे ते मदर्सने घेत राहावं आणि दुधाचं सकाळ संध्याकाळ दूध घेतलं गेलं पाहिजे. अंदाजे दोनशे एम एल तरी क्वांटिटी मदर्सने घेतली गेली पाहिजे कमीत कमी. ज्या मदर्सना दुधाचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे दूध घेतल्यानंतर काही त्रास होतात, अशा मदर्सने मात्र तुम्ही दुसरं दुधासाठी दुधाचे ऑप्शन्स जे असतात आम्ही त्याच्याप्रमाणे ते ऍडवाइस करतो मदर्सना की मिल्क प्रोडक्ट नसतील घेता येत तर दही, दह्यापासून तयार केलेले आपले पदार्थ, ताक असेल किंवा दुसरे काही पदार्थ दुधापासून तयार केलेले, त्या प्रकारात कॅल्शियमचा सपोर्ट तुम्ही घेऊ शकता. ऍक्च्युली काही थोडे पदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये मदर्सना आम्ही नाही म्हणून सांगतो. त्याच्यामध्ये असतं मेनली पुदिना. बेसिकली हे सगळ्या गोष्टी बघायला गेलं तर फार लिमिटेड क्वांटिटीमध्ये घेतल्या जातात, त्यामुळे त्याचा फारसा मदर्सच्या मिल्कवर फार काही इम्पॅक्ट होत नाही. म्हणजे फार अवॉइड करण्याची अशी काही गरज नाहीये. उलट मदरचं व्हॉल्यूमच इंटेक कमी असतो, तो त्याच्याकडेच ऍक्च्युली वाढवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अवॉइड करण्या करण्यासाठी लोक म्हणजे जनरली एक मिथ आहे की एक चुकीचा समज आहे की जसं आता सांगितलं की दह्याने बाळाला त्रास होतो किंवा दह्यापासून तयार केल्या काही गोष्टी आपण ते घेतल्या तर त्याच्यापासून बाळाला त्रास होतो. तर नाही, ज्या मदर्सना त्रास दुधाचा होतो त्या मदर्सना आम्ही दही आणि दह्या दही नाही घेता त्याच्यापासून ताक बनवून फ्रेश जे दही बनवलेलं असेल त्याच्यापासून ताक बनवून त्याचं पण तुम्ही इंटेक करू शकता. तो रेस्ट्रिक्टेड असं फार काही नाही. फक्त इनिशियल पिरियडमध्ये पपई आणि पायनॅपल आपण थोडंसं अवॉइड करायला सांगतो, अननस, अदरवाईज आणि पुदिना थोडासा, बाकी फार फूडमध्ये रेस्ट्रिक्शन नाही मदर्सला. सो त्या घेऊ शकतात जे गोष्टी त्यांना आवडतात. आणि असं म्हटलं जातं की स्पायसी खूप खाल्लं की बाळांना त्रास होतो. तर मदरचा बेसिकली प्रॉब्लेम काय होतो की फॅमिलीमध्ये असं मिथ असतो की थोडंसं आईने पण कमी तिखट खावं किंवा खूपच ब्लांड डाएट घ्यावं. सो असं नसतं. ऍक्च्युली आईने तिला आवडेल असं तरी थोडंफार त्याच्यामध्ये तिखट स्पायसी करून, स्पायसी म्हणण्यापेक्षा थोडंसं तरी तिखट करून खाल्लं गेलं पाहिजे, ज्याच्यामुळे आईला थोडं क्वांटिटी एक्स्ट्रा जाते आणि चव असल्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा क्वांटिटी जाणं तिच्यासाठी गरजेचं आहे, ते तिला मिळतं. सो रेस्ट्रिक्शन करण्यापेक्षा वाढवता कसं येईल याच्याकडे जास्त भर बेसिकली मदर्सने दिला गेला पाहिजे, आईने दिला गेला पाहिजे. ज्या मदर्स व्हेजिटेरियन आहेत, म्हणजे नॉनव्हेज खात नाहीत, अशा मदर्ससाठी प्रोटीन सप्लिमेंट देण्याची गरज पडते, कारण प्रोटीन रिक्वायरमेंट थोडीशी इनिशियल फेजला Lactating Mother आणि पोस्ट आणि डिलिव्हरी झाल्यानंतरच्या आईंना गरजेची असते. प्रोटीन इंटेक थोडा हायर असला पाहिजे. अशा मदर्सना आम्ही सप्लिमेंट कधी कधी ऍडवाइस करतो जर ते नेसेसरी असेल तर.
अदरवाईज जर फूडमधून मदरच्या जात असेल तर त्याची फारशी गरज मग पडत नाही. सो जितकं आपल्याला फूडमधून देता येईल तेवढी बायोअबिलिटी म्हणजे ॲब्सॉर्प्शन चांगलं असतं फूडचं, सो ते घेतलं तर जास्त बेटर आहे. पण इन केस असं झालं की मदर्सचा इंटेक खरंच खूप लो आहे, अशा मदर्सला मात्र प्रोटीन सप्लिमेंट आपल्याला द्यावे लागतात. आणि बाकी कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डीचा आपण सप्लिमेंटेशन पण करतो मदर्सला, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि आयर्नचा, because mother's मिल्कमध्ये ते असलं पाहिजे म्हणून त्याचा इंटेक थोडासा मदर्समध्ये आपल्याला प्रॉपर ठेवावा लागतो. कारण हा जो स्टोअर असतो आयर्न आणि कॅल्शियम, तो ऍक्च्युली मदर्सच्या स्टोअरमधून बेबीला पाठवलं जातं. सो मदरचा स्टोअर जर लो असेल तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला मदर्ससाठी सप्लिमेंटेशन द्यावं लागतं. आणि डिलिव्हरी नंतर थोडंसं आयर्न, मदरचा ब्लड लॉस असल्यामुळे आपल्याला आयर्न सप्लिमेंटेशन पण करावं लागतं, म्हणजे आयर्नच्या टॅबलेट्स, कॅल्शियमच्या टॅबलेट्स आणि प्रोटीनचे पावडर्स किंवा प्रोटीन सप्लिमेंट्स असं मदर्सला द्यावं लागतं आपल्याला. प्रेग्नन्सीमध्ये preparation as such for the lactation काहीही लागत नाही. बेसिकली कसं असतं, ज्या मदर्सना लो मिल्क सॉरी ज्या मदर्सच्या निपल्सचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे ज्यांचे निपल्स आतल्या बाजूला इन्व्हर्टेड झाले, इन्व्हर्टेड मीन्स निपल्स आत गेलेले असतात, सो ज्या मदर्सला तो प्रॉब्लेम आहे त्या मदर्ससाठी आपण काही ट्रीटमेंट्स करतो. अदरवाईज ॲज सच प्रेग्नन्सीमध्ये मदर्सचे निपल्स किंवा मग काही ॲनाटॉमिकल डिफेक्ट असतील मदरमध्ये ब्रेस्टशी रिलेटेड, सो त्याच्यासाठी ट्रीटमेंट्स घ्यावे लागतात. अदरवाईज प्रेग्नन्सीमध्ये ब्रेस्ट फिडिंगशी रिलेटेड फार काही केअर किंवा फार काही ट्रीटमेंटची गरज पडत नाही. ओनली थिंग जर ड्रायनेस असेल खूप सारा निपल्सला आणि निपलच्या बेसला, सो त्याच्यासाठी काही ट्रीटमेंट लागते, म्हणजे त्याच्यामध्ये आपलं मॉइश्चरायझिंग आपल्याला एजंट्स वापरावे लागतात. सो तेवढंच एक तर केअर घ्यावी लागते. अदरवाईज ब्रेस्ट मिल्कशी रिलेटेड अशी केअर तुम्ही आधी घेऊ शकत नाही, कारण ब्रेस्ट मिल्क प्रोडक्शन हे टोटली नंतर सुरू होणारा, प्रेग्नन्सी नंतर सुरू होणारा Breastfeeding हा पार्ट आहे. सो तो ऍक्च्युली नंतर डिसाईड करावा लागतो की मदरचा सप्लाय कसा आहे, कारण that is all related, म्हणजे ते सगळं रिलेटेड आहे हार्मोन्सशी. तो हार्मोनल सपोर्टचा प्रत्येक मदरचा हार्मोन सपोर्ट वेगळा असतो. आणि जसं दिवस जातील किंवा जसं प्रेग्नन्सी म्हणजे डिलिव्हरी नंतरचे दिवस येतील त्याप्रमाणे आपल्याला ब्रेस्ट फिडिंगचे जसे प्रॉब्लेम्स येतील त्याप्रमाणे गायडन्स द्यावा लागतो. ऍक्च्युली त्याच्याशी रिलेटेड आपलं म्हणजे आधी काही करू शकत नाही आपण. व्हेजिटेरियन मदरसाठी आम्ही ऍडवाइस करतो की मिल्क आणि मिल्कचे प्रोडक्ट्स सुरू ठेवा, त्याची क्वांटिटी थोडी जादा ठेवा. सकाळ संध्याकाळ वरण नेहमी जेवणामध्ये असलंच पाहिजे, म्हणजे डाळ डाळ डाळी ज्या असतात त्या आपल्या हाय प्रोटीनचा सोर्स आहे, सो ते असलं पाहिजे.
दुसरी गोष्ट सोया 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 आपण म्हणतो, सोयाबीन्स किंवा त्यांचे सोया चंक म्हणून मिळतात, त्याचा सोर्स जेवणामध्ये असला पाहिजे. हे सगळे पदार्थ तुम्हाला प्रोटीन्स, बीन्स जे असतात आपले रेग्युलरचे दाणे, दाण्यांच्या आपण ज्या भाज्या करतो त्या सुद्धा प्रोटीनचा रिच सोर्स आहे. मशरूम आहे जे प्रोटीनचा रिच सोर्स आहे, पनीर आहे ते रिच सोर्स आहे. सो हे सगळे पदार्थ आपण प्रोटीनचा रिच सोर्स प्लस कॅल्शियमचा रिच सोर्स असं म्हणून आफ्टर Lactating Mother ज्या व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी आपण यूज करायला सांगतो. इनिशियल पिरियडमध्ये प्रोटीन पनीर थोडं आपण अवॉइड करायला सांगतो, पण after some days you can, म्हणजे तुम्ही प्रोटीनचा पनीरचा सोर्स ॲज अ प्रोटीन म्हणून आणि कॅल्शियम म्हणून पण सुरू करू शकता. याच्यामध्ये आता महत्वाचं काय आहे की ब्रेस्ट फिडिंगशी रिलेटेड जे काही तुमच्या म्हणजे शंका असतात त्याच्या त्या आधी खूप त्याचा विचार करून खरं फार काही आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये नाही करतायत. आणि अशा गोष्टी असतात की बऱ्याचशा गोष्टी ह्या बेबीशी पण रिलेटेड असतात. सो तुम्ही रिलॅक्स राहा, तुमची प्रेग्नन्सी एन्जॉय करा. ब्रेस्ट फिडिंगचा जेव्हा जर्नी सुरू होतो तेव्हा मात्र जेव्हा त्रास होतोय तेव्हा इमिजिएट गायडन्स घ्यायला विसरू नका, कारण हा इमिजिएट गायडन्स तुम्हाला फार डे बाय डेचे वर्सनिंग करत जातो, म्हणजे प्रत्येक दिवस येणारा तुमचा नंतर डिफिकल्ट होत जातो. त्यामुळे जितक्या लवकर तुम्हाला हा गायडन्स देता येईल तेवढा घेता येईल तेवढा घ्या. दुसरी गोष्ट अशी असते की मिल्क सप्लाय हा टोटली बेबीच्या सकिंगवर अवलंबून असतो, त्यामुळे बेबीचं लॅचिंग हे तितकंच महत्वाचं आहे, म्हणजे बेबीची पकड तितकीच महत्वाची आहे. शंभर टक्के काम त्याच्यावरच केलं जातं. अगदी रेअरली मदर्सला बाकीच्या गोष्टीसाठी ट्रीटमेंट लागते. दुसरी गोष्ट अशी असते की जेवढ्या लवकर तुम्हाला Breastfeeding सुरू करता येईल तेवढ्या लवकरात लवकर, म्हणजे म्हटलं तर डिलिव्हरी नंतर एक तासाच्या आत सुद्धा सुरू करायचं असतं, तर ते लवकरात लवकर सुरू करा. पुढे बेबीच्या हेल्थसाठी आणि बेबीच्या अकॉर्डिंगली बेबीच्या डिमांडनुसार त्याचं फिडिंग Breastfeeding चालू ठेवता आलं पाहिजे, ते करता आलं पाहिजे. बेबीमध्ये काही त्रास होत असेल, सिमटम्स दाखवत असेल बेबी काही, तर त्याप्रमाणे पिडियाट्रिशियनला भेटून वेळच्या वेळी त्याचे लगेचच उपाय घेतले पाहिजेत. त्याच्यानंतर सहा महिने तरी एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंगवर आपण प्रयत्न केला पाहिजे की मी सहा महिने कम्प्लिटली बेबी माझ्या मिल्कवर असेल. शक्यतो आपल्याला फॉर्म्युला फीड किंवा या गोष्टींची मदत लागू नये. आणि त्यानंतर तुम्ही कॉम्प्लिमेंटरी जेव्हा ऍड करता तरीही पुढे अडीच ते तीन वर्ष मी बेबीला Breastfeeding करेल याची आपण शक्यतो काळजी घ्यावी. म्हणजे जितके तुम्ही करताल ते फक्त बेबीसाठी बेनिफिशियल नाही तर तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे. सो हे गोष्टी करत राहा. दिस इज हे खूप सुंदर गोष्ट आहे Breastfeeding हे. सो ती एन्जॉय करा. काही डिफिकल्टीज असेल तर लगेच त्याच्याबद्दल गायडन्स घ्या आणि ही गोष्ट म्हणजे तुम्हाला सुखकर आणि पुढे जितके वर्ष कंटिन्यू करावीशी वाटते बेबीला तुम्हाला तेवढे वर्ष ती कंटिन्यू करायला सोयीस्कर होईल ते. सो हॅपी मदरहुड अँड तुमचं Breastfeeding जर्नी चांगला राहो याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. Best of luck.